डोहाळे लागायचे माझ्या सुंदरा मातेला. हाक मारली, होय वा तिकडे या धावत आली. म्हणे का ग सुंदरा? अहो माझी एक इच्छा आहे म्हणे, मला डोहाळे लागले. काय डोहाळे लागले? म्हणले मला की नाही, मला की नाही, मला की नाही नंदीवर बसायचं. काय म्हणल्या? मला नंदीवर बसायचे. डोहाळे लागायचे का? तर महिला मंडळ डोहाळे काय लागायचे म्हणायचे मला नंदीवर बसायचे का? तर पोटात भगवान शंकर होते, म्हणजे बाळूमामा म्हणजे शंकराचा अवतार. पोटात शंकर, शंकराचं वाहन काय बाबा? नंदी. म्हणून डोहाळे लागायचे, नंदीवरती बसायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी महिला मंडळ दुसऱ्या दिवशी लगेच हाक मारली त्यांनी पतीला, आपल्या असणाऱ्या माईपांना हाक मारली, होय वा तेव्हा बर का, होय व तेव्हा, कळतंय का का? होय व तेव्हा, आता होय र आले, होय र आले. त्यांचं तरी काय चुकतंय, ते पती परमेश्वर असतो, असू द्या, लक्ष द्या. ते म्हणे होय वा इकडे या. का हो, कशा करता हाक मारली? आज मला डोहाळे लागले. काय म्हणे? आज मला स्मशानात जायचं. काय म्हणायच्या? स्मशान. माणूस स्मशानात कधी जातो बाबा? मेल्यानंतर. त्या जिवंतपणी म्हणायच्या का? तर पोटात भगवान शंकर. शंकर हा भूतांचा राजा आहे, स्मशानाचा राजा आहे, अघोरी विद्येचा राजा आहे, तो महाकाल आहे. भूतांचा राजा आणि देवांचा देव म्हणजे शंकर आहे. म्हणून ते डोहाळे लागायचे. असे डोहाळे लागत असताना बाळूमामा जन्माला आली. जन्माला आल्यापासून बाळूमामाने अनेक चमत्कार केले होते. मी पाठीमागं प्रत्येक तळावरती सांगून गेलो, मला वेळेचं बंध नाही. बाळूमामाने अनेक प्रकारचे चमत्कार केले होते. तिथून पुढे बाळूमामा वेड्यासारखं करायचे म्हणून त्यांचं लग्न लावण्यात आलं होतं. काय कारणास्तव मामांचं लग्न सुद्धा मोडलं. बाळूमामांनी सगळ्या गोष्टींचा त्याग केला, प्रपंचाचा त्याग केला, संसाराचा त्याग केला आणि फक्त जगाचं कल्याण करण्याचं ध्येय माझ्या मामाने धरलं होतं. जगाचं कल्याण करत असताना मामा मेतके गावामध्ये आले आणि मेतके गावामध्ये आल्यानंतर फाल्गुन वद्य द्वितीयाला माझ्या मामाने मेतक्यामध्ये भूतबाधा खांब रोवला आणि भंडारा उत्सव चालू केला होता. त्या भंडाऱ्या उत्सवामध्ये अनेक लोक यायचे, खायचे, प्यायचे, नाचायचे, उड्या मारायचे, निघून जायचे. एके दिवशी बाळूमामाने विचार केला, ह्या भंडाऱ्याची ताकद लोकांना कळली नाही. म्हणून बाळूमामाने तिथंच त्यावेळी लोकांना सांगितलं होतं, हे बघा, आणि हे खरंच आहे बरं का, मामांच्या तळावरच्या भंडाऱ्याची ताकद जर सांगायची झालं तर या मामांच्या तळावरचा भंडारा दोन प्रकार आहे. पहिला भंडाऱ्याचा प्रकार कपाळाचा भंडारा, दुसरा भंडाऱ्याचा प्रकार आरतीनंतर महाप्रसाद सेवन करतो तो भंडारा. कपाळाच्या भंडाऱ्याची ख्याती ऐका. मामांच्या तळावरती आल्यानंतर कपाळाला भंडारा न लावता निघून जाणं हे दुर्भाग्याचं लक्षण आहे. का तर मामांच्या तळावरती आल्यानंतर अरे ज्याच्या कुणाच्या कपाळाला माझ्या मामाचा भंडारा लागेल ना, त्याची कर्मरेषा बदलण्याची ताकद मामांच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आहे. एवढी ताकद आहे मामांच्या. हे झाली कपाळाचा भंडारा. कपाळाला भंडारा लावत जा. आणि मुळात तुम्ही आम्ही हिंदू धर्मात जन्माला आलोय, कपाळाला काहीतरी असू द्या, कधीच कपाळ मोकळं ठेवायचं नाही. का तर माणसाचं नशीब कुठं असतं बाबा? कपाळ. सहज त्रास झाला तरी महिला मंडळ तुम्ही डोकं हाणून घेता, काय माझ्या नशिबाला भोग आहे, बरोबर आहे ना? इथंच हाणता का? का तर इथं नशीब आहे, बरोबर आहे ना बाबा? इथं नशीब आहे, इथं देवाचा वास असतो, म्हणून कपाळाला काहीतरी लावत जा. महिला मंडळ काही असू द्या, कपाळाला लावायचं, बुका लावा, बाळूमामांचा भंडारा लावा, हवं तर कुंकू.
कुंकू नाही राय लावा, काही लावा, पण कपाळ कधी मोकळं ठेवायचं नाही पुरुष वर्ग का जर. आणि विशेष कपाळाला जर तुमच्या बुक्का असेल, कपाळाला जर चंदनाचा टिळा असेल ना, तर हृदय कळवळा वैष्णवाचा हृदय कळवळा
वैष्णवाचा हृदय कळवळा, वैष्णवाचा कळवळा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. जर कपाळा बुक्का असेल, मामांचा भंडार असेल, अरे ठेस तुम्हाला लागली तर दुःख माझ्या भगवंताला होतं, वेदना तुम्हाला झाल्या तर सहन भगवंत करत असतो. तुमच्या प्रत्येक अडचणीला, प्रत्येक संकटाला माझा भगवंत धावून येत असतो. पण अगोदर त्याला काहीतरी द्यावं लागतं, तेव्हा तो आपल्याला काहीतरी देतो. त्याचं ब्रीद आहे देशी तेव्हा देशी. अगोदर त्याला काहीतरी द्यावं लागतं तेव्हा तो आपल्याला काहीतरी देतो. मग त्याला काय द्यावं लागतं? तो तुम्हाला तुम्हाला देव पैसा मागतो, तुमचं धन मागतो, दौलत मागतोय, काय मागतोय? तुमचा सातबारा नावा करून घेतोय. काय लागतंय देवाला? थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला काही लागत नाही गड्या. फक्त त्याच्यावरती निष्ठा, भक्ती, आदर, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि त्यावरती असणारा प्रेमभाव असणं गरजेचं आहे. तेव्हा देव आपला होत असतो. कपाळाला काहीतरी लावा. कपाळाच्या भंडाऱ्याची ताकद सांगितली, कर्मरेषा बदलण्याची ताकद. दुसरा भंडाऱ्याचा प्रकार, आपण आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करतो, बरोबर आहे ना? त्याची ताकद असे, मामांच्या तळावरती जो कोणी माझ्या बाळूमामांच्या तळा तळावरती आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करेल ना, अरे त्याच्या अंगातली कुठलीही बाधा.